10 लोक येऊ शकतील. आपापल्या एकच रस्ता असतो. बाकीची लोक मग त्याला दिलं तर मग आम्हाला द्या, आम्हाला दिलं तर मग ते चालू राहतं.
या ना.
मग एकाला देऊन नाही चालतं. आपण काय करू, उद्या प्रक्रिया राबवू.
खुर्ची बाई आपली.
प्राधान्य देऊ आपण.
आले सरपंच आले. पलीकडून समोर. आकाश पुढे या.
म्हणजे हा स्लॅब
हो, झाला. चालेल. खाली चार वर.
इथे इथे.
एक 1.5 ते 2 महिने.
आम्हाला साहेबांना
खाली खाली चार, खाली चार, वर चार. खाली 1500 आहे, वर 3000.
आता आम्ही एकदा शिंदे साहेबांबरोबर सगळे
ओके रोल. साहेब, आज तुम्ही देशमुख कुटुंबियांची भेट घेतली, काय साधारण तुमच्यामध्ये चर्चा झाली?
प्रामुख्यानं देशमुख कुटुंबियांची भेट घेतलेली असताना आज अचानक कालच त्यांचा वाढदिवस होता आणि आज ब्लड डोनेशन कॅम्प त्यांनी आयोजित केलं होतं. दुर्दैवाची बाब आहे की गेल्या वर्षापर्यंत जेव्हा ब्लड डोनेशन कॅम्पचं आयोजन होत होतं तेव्हा संतोष देशमुख स्वतः जातीनं हजर राहायचे आणि गावातील सगळ्या तरुणांनी आणि सर्व जनतेने मिळून निर्णय घेतला होता की दरवर्षी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण हा रक्तदान शिबिर घ्यायचा. आज पहिलं वर्ष आहे की त्यांच्या अनुपस्थितीमध्ये ब्लड डोनेशन करतायत लोक आणि मोठ्या प्रमाणात त्याला प्रतिसादही मिळाला. प्रामुख्याने येण्याचं कारण असं की संतोष देशमुखांच्या झालेल्या हत्येनंतर बरेच लोकप्रतिनिधी, बरेच पक्षाचे नेते मंडळी येऊन गेले होते. मला येता आलं नव्हतं, परंतु ज्या दिवशी संतोष देशमुखांची कन्या तिचं वैभवी, तिचं मी रिझल्ट बघितला आणि मला खरोखर एक बाप म्हणून आनंद ह्या गोष्टीचा झाला की मला सुद्धा असं वाटलं की ती मुलगी बिचारी घरामध्ये अशी परिस्थिती असताना सुद्धा, वडिलांचं छत्र हरवलेलं असताना सुद्धा अभ्यास तिने केला. त्याच कालावधीमध्ये ती दुर्घटना घडली होती आणि एवढा चांगला अभ्यास करून 85% अधिक गुण त्या मुलीला मिळाले. त्यामुळे खरं तर वैभवचं कौतुक करायला आलं होतं. आज ह्या गावामध्ये गेल्या 6 महिन्यापासून शोककळा आहे. खरं तर तिला आनंदही 85% गुण मिळाल्याचा व्यक्त करता आला नाही, परंतु तिच्या शिक्षणाचा अनेक लोकांनी सांगितलंय की वैभवीला काही शिक्षणासाठी गरज लागेल तर आम्ही देऊ, परंतु एक प्रताप सरनाईक म्हणून किंवा तिचे वडील नसताना सुद्धा मी सुद्धा 2 मुलांचा बाप आहे म्हणून मी एक जबाबदारी घेतलेली की तिला जेवढं शिकायचं असेल आयुष्यामध्ये तेवढं तिने शिकावं. तिचा जो काही खर्च असेल शिक्षणाचा तो मी उचलायला तयार आहे असं आश्वासन त्यांना दिलं आणि तिचं कौतुक करायला मी आलो. कारण शेवटी मुलगी म्हटल्यानंतर किंवा मुलगा म्हटल्यानंतर त्यांनी केलेल्या चांगल्या कामाचं कौतुक वरिष्ठांनी, आई-वडिलांच्या दर्जा असलेल्यांनी करणं गरजेचं. त्यामुळे मी तिचं कौतुक केलं, तिला भावी तिच्या शिक्षणासाठी शुभेच्छा दिल्या आणि एक तिचं आता पुढचं काम सगळं नवीन टेक्नॉलॉजी आहे त्यामुळे लॅपटॉपवरच तिचं पुढचं काम होईल, त्यामुळे सुरुवात त्या लॅपटॉपपासून करा अशी मी तिला शुभेच्छा दिल्या. आणि भविष्यामध्ये सुद्धा एकनाथ शिंदे साहेबांचं तर विशेष देशमुख कुटुंबियांवर प्रेम आहे. सातत्यानं ते त्या कुटुंबियाशी चर्चा करत असतात, त्यांच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या ऐकत असतात आणि त्या माध्यमातून त्यांनी आश्वासन जे दिलेलं आहे, आश्वासन म्हणजे शिंदे साहेब जे देतात ते वचन असतं, त्यामुळे त्या सगळ्या वचनांची पूर्तता आमचे नेते म्हणून आणि त्यांचे सहकारी आम्ही आहोत म्हणून ज्या काही पूर्तता करायच्या त्या पूर्तता करू आणि पुढल्या काही दिवसातच आम्ही एकनाथ शिंदे साहेबांसोबत परत एकदा सगळे आम्ही सहकारी त्यांना संतोष देशमुखांच्या कुटुंबियांना भेटायला येऊ.
थोडं मागे सरका ना.
आज आपण बीड जिल्ह्या दौऱ्यावरती आलेला आहे. पण काल बघितलं तर अवकाळी आणि वादळी वाऱ्याने खूप मोठं प्रचंड नुकसान झालेलं आहे. त्यामध्ये आष्टी असेल, बीड जिल्ह्यातील काही गावांमध्ये, आणि शेतकऱ्यांना आज पंचनामा करण्याची वेळ आहे, मात्र पंचनामा करण्यासाठी अधिकारी जात नाहीत. कशा पद्धतीने पाहायला मिळेल?
नाही बघा, मी आजच धाराशिव जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्यानं जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सकाळी बैठका घेऊन आलो आणि त्या बैठकीमध्ये मी निर्देश दिलेले आहेत आणि सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत की भले जरी अवकाळी पावसामुळे काही पंचनामे राहिले असतील तर ते ताबडतोबीनं त्याची पूर्तता करा. बीड जिल्ह्याची माझ्यावर जबाबदारी जरी नसेल तरी या शासनाचा मंत्री म्हणून ही नैतिक जबाबदारी स्वीकारून मी सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांना बीडच्या आता सांगेन की ताबडतोब जे काही शेतकऱ्यांचं नुकसान झालं असेल त्याचे पंचनामे करा आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचा तक्रारी शासनापर्यंत पोहोचल्या नाही पाहिजे. तुमच्या लेव्हललाच तुम्ही पंचनामे करून शासनाकडे जी मदत आहे ती मदतीचं मागणी करा, त्याची पूर्तता शासनाच्या वतीनं करण्यात येईल.
कर्जमाफीच्या संदर्भामध्ये मोठ्या प्रमाणात ते उबाठा सेना असेल, त्याचबरोबर बच्चू कडू असतील, त्यांचे पण आंदोलन.
ठीक आहे, आता शेवटी कसं आहे की कर्जमाफीच्या मुद्द्यांवरती किंवा अन्य मुद्द्यांवर बच्चू कडू यांच्याशी मी कालच चर्चा केली आणि चर्चा केल्यानंतर त्यांच्या ज्या मागण्या होत्या त्या मागण्यांविषयी मी चर्चा केली. त्यांनी माझ्याकडे मागणी केली की उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेबांच्या कानावर तुम्ही घाला आणि निश्चितपणे त्यांच्याशी चर्चा करून बच्चू कडूंच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्याचा सकारात्मक विचार हा सरकारच्या माध्यमातून एकनाथ शिंदे साहेब आणि मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस करतील.
साहेब, देशमुख कुटुंबियांना वारंवार.
सर, थोडा वेगळा विषय आहे. बीडचं जे RTO कार्यालय करणार आहेत हा एक प्रश्न आहे आणि त्याला जोडून एक दुसरा, त्या RTO कार्यालयामध्ये चोऱ्या झालेल्या, काही रेकॉर्ड जळालेले आणि त्यामुळं ऑनलाईन वाहन करण्याची जी प्रक्रिया आहे त्यामुळे त्या अडचणी येत आहेत.
नाही, नक्कीच
वाय सिरीजची कुठलेही रेकॉर्ड नाही आहेत आणि मग त्या वाहनधारकांना तिथं अडवणूक होते, कुठल्याही प्रकारची ऑनलाईन प्रक्रिया होऊ शकत नाही. असे दोन विषय.
नाही, तुम्ही सांगितलेली घटना गंभीर आहे. ह्या विषयावर अजूनपर्यंत ह्या खात्याचा मंत्री म्हणून मला कोणी तक्रार केली नव्हती, परंतु तुम्ही केलेली तक्रार खरी आहे असं गृहीत धरून मी ह्या संदर्भात आमच्या परिवहन विभागाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करतो. ठीक आहे, जर त्या 30 एकर जागा जे आहे त्या जागेच्या संदर्भात काही जर वाटाघाटी होत असतील तर त्या आपण करून बघू आणि ती जर जागा होत नसेल तर दुसरी पर्यायी जागा शेवटी निवडायला हवी. कारण शेवटी 15,000 कोटीपेक्षा जास्त राज्याचं उत्पन्न देणारे आमचं डिपार्टमेंट आहे आणि ह्या डिपार्टमेंटला जर स्वतःची जागा नसेल तर ते दुःखदायक आहे. भाड्याच्या जागेमध्ये आम्ही जास्त दिवस राहू शकत नाही. त्यामुळे ह्या विषयावर मी लवकरच चर्चा करतो. आणि दुसरा जो प्रश्न तुमचा होता की काही कागदपत्र गहाळ झालेली आहेत किंवा आग लागली असल्या कारणानं ती मिळत नाही आहे, तर ह्या विषयावर मी संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा घेऊन सकारात्मक निर्णय घेऊ आणि सर्वसामान्य प्रवाशांना किंवा सर्वसामान्य आमच्या ग्राहकांना त्रास होणार नाही आणि त्यांना जास्तीत जास्त फायदा कसा देता येईल आमच्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून, त्यावर मी लवकरात लवकर निर्णय घेईन.
साहेब, देशमुख कुटुंबियांना वारंवार भेटतात, मात्र त्यांची जी मूळ मागणी आहे त्या मागणीकडे मात्र कोणीच लक्ष देताना दिसत नाही.
नाही, असं म्हणून चालणार नाही हो.
फास्ट ट्रॅक कोर्टात केस चालवावी, काही आरोपींना सह आरोपी करावं.
त्यांच्या मागणीकडे
तुम्ही या संदर्भात मुख्यमंत्र्यांना काय बोलणार आहेत का?
बघा, ज्या गृह विभाग आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांकडे आहे आणि तुम्हाला कल्पना असेल की राज्यामध्ये जलद गतीनं ह्या घटनेचे जे काही गुन्हेगार आहेत त्या गुन्हेगारांना शासन मिळावं यासाठी शासन प्रयत्नशील आहे, गृह खातं प्रयत्नशील आहे. आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री स्वतः देशमुख कुटुंबियांच्या सोबत आहेत. परंतु कुणीही किंवा देशमुख कुटुंबियांनी सुद्धा काळजी करायची नाही. त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या योग्य त्या तपासाच्या दिशेनं त्याची चाचपणी सगळी चालू आहे आणि निश्चितपणे त्यांना न्याय देण्याची भूमिका शासनाची आहे.
रस्त्यावरती लाल
परिस्थिती पूर्वी होती, पण मला असं वाटत नाही की आज छत्रीमध्ये बसावं लागेल.
आजही माजलगाव आगार असेल, बीड आगारामध्ये गाड्या
कारण प्रताप सरनाईक जेव्हा ह्या खात्याचा मंत्री झाला, ताबडतोब आम्ही 2610 बसेस घेतल्या. प्रत्येक जिल्हा वाईज किंवा प्रत्येक डेपो वाईज किमान 10-10 बसेस तर दिलेल्या आहे. 5-5 बसेस सुद्धा ज्या ठिकाणी देता येईल त्या ठिकाणी आम्ही देतोय. ही वस्तुस्थिती नाकारता येत नाही की काही वर्षापासून ज्या जुन्या आणि भंगारात काढायला हव्या त्या बसेस रस्त्यावर येत होत्या आणि सर्वसामान्य प्रवाशांची लूट होत होती असं म्हणायला हरकत नाही. परंतु ST महामंडळाचा सुद्धा नाईलाज होता, कारण राज्य शासनाच्या वतीने निधीचंच वितरण त्या प्रकारे झालं नव्हतं. परंतु आता आम्ही 2610 बसेस दिलेल्या आहेत, त्याचबरोबर 3000 बसेसची निविदा केलेली आहे. त्या बसेससुद्धा पुढल्या 3 महिन्यामध्ये सगळ्या आमच्या कडे येतील आणि दर वर्षाला 5000 बसेस घेण्याचा निर्णय आम्ही ST महामंडळानं घेतलेला आहे. त्यामुळे पुढल्या 5 वर्षामध्ये 25,000 बसेस या नवीन आलेल्या असतील आणि जुन्या बसेस अशा म्हणून 30 ते 32,000 बसेसच्या माध्यमातून सर्वसामान्य प्रवाशांना आम्ही सोयी सुविधा उपलब्ध करून देऊ.
मात्र जुन्या झालेल्या बसेसमुळे कालच घडले होते, 42 प्रवासी वाचला गेला.
त्या सगळ्या भंगारात काढू, परंतु तुम्ही जर म्हणताय अशी छत्री घेऊन बसण्यासारखी कुठली बस असेल तर ताबडतोब मला एखादा फोटो किंवा काही तुम्ही पाठवा, ताबडतोब ती बस भंगारात काढली जाईल.
Okay sir, thank you.
Saheb.
बोलवलंय का तुम्ही? सांगून या.
आम्ही योगेश कदम साहेब आले त्यावेळेस जेलमधले आरोपी जे आहेत आमचे वाल्मिक कराड आणि इतर 6 आरोपी त्यांची इतर जेलमध्ये.
परंतु जर ॲक्शन नाही झाली, म्हणजे निलंबित PSI Kasle साहेबांनी जे बाहेर येऊन सांगितलं आणि दुसऱ्या दिवशी बदली झाली त्या अधिकाऱ्याची, आणि तेच आम्ही सांगत होतो की हे इथं सुविधा पुरवते, ते प्रॅक्टिकली आहे आणि आता पण तीच परिस्थिती कुठंतरी, त्याच्यावर ॲक्शन होत.
पुन्हा फरार आरोपी संदर्भात साहेब निवेदन दिलं, त्याला पण अटक नाही.